महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आणि देशमुख कुटुंबियांच्या न्यायासाठी जनता रस्त्यावर उतरत असून आता पुण्यात जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. यापूर्वी बीड आणि परभणी जिल्ह्यात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध नोंदवत आरोपींच्या फाशीची मागणी करत सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता. या मोर्चाला माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह बीड जिल्ह्यातले आमदार आणि सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. त्यावेळी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत फरार आरोपींना अटक करून कडक शासन करावे अशी मागणी मोर्चातील सहभागी नेत्यांनी आणि बांधवांनी केली होती. त्यानंतर आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा काढण्यात येत असल्याचंही सांगण्यात येते. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनीही सरकारला इशारा देत सर्व जिल्ह्यामध्ये मराठे रस्त्यावर उतरतील असे म्हटले होते. त्यातच आता पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चाची तारीख ठरली आहे. पुण्यामध्ये 5 जानेवारीला जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.